नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज बघा इथं आमच्या घरच्या मोसंबीच्या झाडाला मोसंब्या लागल्या होत्या आणि ते का म्हणजे झाड हलवलं आणि त्या खाली पडल्या. तर पार्थ बघा घेऊन आला, हे बघ मम्मा मी मोसंबी घेऊन आले म्हणून आणि मला कट करून दे. तर मी त्याला परत सोलून कट करून दिली आणि त्याचा खाण्याचा कार्यक्रम चालला होता. त्याला मी विचारलं, पार्थ कशी लागते रे मोसंबी? <laughs> तर तो बघा किती छान म्हणजे क्यूट ॲक्शन करतो की छान लागते म्हणून बोटाने. त्याच्यानंतर चला संध्याकाळच्या स्वयंपाकाचा पण टाईम झाला होता. तर आज मी स्वयंपाकामध्ये बनवणार होते वरणफळं. आता माझ्या माहेरी त्याला चकोल्या म्हणतात आणि सासरी वरणफळं म्हणतात. आता दोन्हीमध्ये काही जास्त अंतर नाही, तरी पण हा म्हणजे बोलण्याचा बदल आहे. मला कमेंट करून सांगा तुम्ही ह्याला काय म्हणतात ते. तर इथं माझं वरण फोडणी घालून झालं होतं. परत मी वरणफळं तर करून घेतले, चपाती लाटून त्याला शंकरपाळ्यासारख्या त्याच्या आडव्या आणि उभ्या कट करून त्याला त्याच्या चौकोनी आकाराच्या वड्या पाडून घेतल्या. वरणफळं तर झाले होते तयार आणि परत मला आणखीन भाकरी आणि भाजी पण करायची होती. इथं मी दोन पिवळ्याच्या भाकरी करून घेतल्या होत्या, तीन ज्वारीच्या भाकरी केल्या होत्या. इथं माझे वरणफळं तर तयार झाले होते. परत मसूर डाळीची आमटी केली होती, भात घातला होता आणि शेवग्याची भाजी केली होती. कसा वाटला माझा आजचा व्हिडिओ? लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण खात राहा, एन्जॉय करत राहा. Thanks for watching.